नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत मराठी कवी आणि लेखक यांची टोपण नावे. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धोंडीराज मो गो रांगणेकर, नागेश नागेश गणेश नवरे, नाथ माधव द्वारकानाथ माधवराव पितळे, शशिगंध रा. श्री जोग, नीरजा प्रतिभा कणेकर, नृसिंहाग्रज ल. गो. जोशी, नंदकुमार प्र. के. अत्रे, पद्मा पद्मा विष्णू गोळे, पराशर लक्ष्मणराव देसाई, पंच आजोबा काशीनाथ फडके, पार्थसारथी श्री के. क्षीरसागर, पिनाकी गंधे खानोलकर, पी. सावळाराम निवृत्तीरावजी पाटील, पुष्पदंत प्र. ण. जोशी, पुरुषोत्तम वीणा देव, प्रफुल्ल दत्त दत्तात्रय विष्णू तेंडोलकर, प्रभंजन दत्तात्रय भीमजी रणदिवे, फडकरी पुरुषोत्तम धाकस, फरिश्ता नर फाटक, बाबा आमटे मुरलीधर देविदास आपटे, बाबा कदम वीरसेन आनंद, बाबुराव कर्नाळकर आनंद चंद्रकांत सखाराम चव्हाण, बाबुलनाथ काळे विनायक शामराव, बाळकराम रा. ग. गडकरी, विनोदासाठी प्रसिद्ध असलेले भटक्या विनोद नवलकर, भाऊ पाध्ये प्रभाकर नारायण, भाऊ महाजन कुंटे गोविंद विठ्ठल, भाऊशास्त्री लेले काशीनाथ वामन, भार्गवराम विठ्ठल वरेरकर, भानुदास रोहेकर लीला भागवत, भालचंद्र नेमाडे भागवत वना नेमाडे, मकरंद प्र. के. अत्रे, मंगलमूर्ती मो. ग. रांगणेकर, मंदार रेंदाळकर एकनाथ पांडुरंग, मधुकर वि. The. Ghate, माणूस अग्निहोत्री, महादेव नाडकर्णी रामचंद्र वामन, महाराष्ट्रीय रा. भा. पाटणकर, मीनाक्षी दादरकर गोपाळ नरहर नातू, मामा वरेरकर भार्गवराम विठ्ठल वरेरकर, मुसाफरी नारकंडी रामचंद्र वामन, रसगंगाधर गंगाधर कुलकर्णी, रमाकांत नागगावकर बळवंत जनार्दन करंदीकर, राधारमण कृष्णाजी पांडुरंग लिमये, रामतनय ग. भा. वाळिंबे, रामशास्त्री वि. ग. कानिटकर, रूप प्रल्हाद वडेर, लोकहितवादी गोपाळ नरहर नातू, वत्सलावहिनी श्री. कु. कोल्हटकर, वसंत वासुदेव बळवंत पटवर्धन, वसंत बापट विश्वनाथ वामन पाटीत, वसंत सबनीस रघुनाथ दामोदर सबनीस, वशा वसंत हजनीस, वामनसुता घारपुरे कमलाबाई, विजय मराठे ना. वि. काकतकर, विनीत विनायक रामचंद्र जोशी, विनोबा विनायक नरहर भावे, विभावरी शिरूरकर मालतीबाई बेडेकर, विभाकर प्रभाकर दिघे, विष्णुदास नरहर सदाशिव जोशी, विष्णुबुवा ब्रह्मचारी, विष्णू भिकाजी गोखले, विष्णू शर्मा, विष्णू नारायण भातखंडे, विहंगम अंतरंग बाळकृष्ण लक्ष्मण. ही झाली लेखक आणि त्यांची कवी आणि यांची नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.